नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो चेवरलेटवाल्यांची बी एट गाडी आहे एल टीमध्ये. अठ्ठावीस बारा दोन हजार तेराचं मॉडेल आहे, डिझेल वेरियंटवरती. ट्रान्समिशन टाईप याचा मॅन्युअल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. पी you see गाडीची व्हॅलिड आहे. गाडीची सिंगल की अवेलेबल आहे. टायर गाडीला पंच्याऐंशी टक्केमध्ये आहेत. गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर आहे M H zero nine C M पंच्याण्णव अठरा नंबर आहे नंबर. गाडीची प्राईस कोट केलेली आहे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस चोपन्न सहासष्ट नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकता. एर्टिगा झेड डी आयमध्ये गाडी आहे, दोन हजार तेराचं मॉडेल, फोर्थ ओनरमध्ये गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची कोणतीही कामे केलेली नाही आहेत. गाडीची टायर गाडीला ऐंशी टक्केमध्ये आहेत. चार लाख पंचवीस हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. कॅशने व्यवहार गाडीचा केला जाईल. लोकेशन याचं असणार आहे मुल्लानी मोटर्स पंढरपूर इथून आपल्याला गाडी आपल्याला आलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव अठरा चोपन्न सहासष्ट अडुसष्ट नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही टोकन काढून घेऊ शकता आणि गाडी घेऊन जाऊ शकताय. इर्टिगा झेड डी आहे, तेराचं मॉडेल आहे, फोर्थ ओनरमध्ये चार लाख पंचवीस हजार गाडीची प्राईस कोट केलेली आहे. मित्रांनो, गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करा. व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार पटकन होऊन जाईल. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची इको गाडी आहे. दोन हजार पंधराचं मॉडेल आहे, बाराव्या महिन्यातील थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एक्क्याण्णव हजार किलोमीटर. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहेत. सिक्स प्लस वनमध्ये गाडी आहे. गाडीला एक्स्ट्रा फिटिंग भरपूर आहे. गाडीला सी एन जी आहे. आर सी बुकवर नोंद नाही आहे, याची नोंद करून मिळेल. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तीन लाख साठ हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करून ठेवा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. नेक्स्ट आपल्याकडे भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे अल्टो के टेन गाडी आहे व्ही एक्स आयमध्ये. दोन हजार चौदाचं मॉडेल आहे, दहाव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे सत्तर हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल वेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पुढचे दोन पॉवर विंडो आहेत. गाडीला सेंट्रल लॉक आहे. गाडीची प्राईस कोट केले आहे दोन लाख साठ हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही टोकन काढून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या पद्धतीच्या गाडींचा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्या गाडीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच आपण प्रयत्न करेन. मॉडेल अल्टोज आहे एल एक्स आयमध्ये दोन हजार नऊचं मॉडेल आहे. दोन हजार एकोणतीसपर्यंत पेपर गाडीचे क्लिअर आहेत. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. पेट्रोल प्लस एल पी जीवरती गाडी आहे. पेपरवरती याची नोंद नाही आहे. ओनर याचं तीन आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली एक लाख चाळीस हजार. गाडीला टायर चारही नवीन घातलेले आहेत. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस अठ्ठावन्न वीस पंच्याहत्तर नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे आणि जी कस्टमरने डिटेल्स दिलेले आहेत ती सुद्धा आपण याच्यावरती मेन्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक गाडींची जी कस्टमर आपल्याला डिटेल दिले आहे ते याच्यावरती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये काही कमिशन किंवा दलाली याचा काही संबंध नाही आहे. आपल्यापर्यंत फक्त व्हिडिओ अशा प्र अशा पद्धतीचे बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करत असतो. तर नक्कीच ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिला आहे त्याचेच तुम्ही डायरेक्ट मालकाशी संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. स्विफ्ट व्ही डी आयमध्ये दोन सव्वीस अकरा दोन हजार तेराचा मॉडेल आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग, पॉवर विंडो आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, सेंट्रल लॉक सिस्टम आहे, अँड्रॉइड स्क्रीन, रिव्हर्स कॅमेरा गाडीला आहे. कंपनी सर्व्हिस रेकॉर्ड आपल्याला बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याहत्तर हजार फिरलेली गाडी आहे. टायर गाडीला नवीन घातलेले आहेत. चार लाख पासष्ट हजार रुपये गाडीची प्राईस कोट केली आहे. लोकेशन याचं असणार आहे जाधव मोटर्स, पेरणोली, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. प्रल्हाद जाधव यांचं नाव आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्त्याण्णव पासष्ट त्र्याण्णव पंचावन्न एकाहत्तर नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. टोकन काढून तुम्ही गाडी खरेदी करू शकताय. मारुती सुझुकीवाल्यांची स्विफ्ट व्ही डी आयमध्ये दोन हजार तेराचं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये रनिंग झालेलं आहे. एक लाख किलोमीटर. गाडीचे ऑल पॉवर विंडो आहेत. सोनीची म्युझिक सिस्टम आहे. अँड्रॉइड स्क्रीन आहे. बॅक कॅमेरासुद्धा गाडीला आहे. सेंट्रल लॉक गाडीला आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. नवीन केलेला आहे गाडीचा. टायर गाडीला नव्वद टक्केमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे चार लाख दहा हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्याण्णव सत्तर अडुसष्ट बासष्ट ऐंशी नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकता. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला अजून व्हिडिओ पाहायचे असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिली नाही. त्याच्यामध्ये टाटा सुमो, बोलेरो आणि कारलाईनचे सेपरेट सेपरेट व्हिडिओ आहेत. तुम्हाला गाडी कोणती घ्यायची असेल तर तुम्हाला गाईडलाईन्स भेटून जातील, कॉन्टॅक्ट नंबर भेट भेटून जातील. जर ते व्हिडिओ जुने जरी असले तरी तुम्हाला कोणत्या ठिकाणी कोणत्या पद्धतीची गाडी किंवा कोणत्या डीलरपाशी कोणत्या पद्धतीची गाडी मिळते ती मिळून जाईल. तर नक्कीच व्हिजिट करा तिथं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा देखील अशा पद्धतीचा व्हिडिओ जर बनवायचा असेल तर नक्कीच आपल्याशी संपर्क करा. लो बजेटमध्ये तुमचा बरेच कस्टमर्स तुम्हाला मिळून जातील. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, जाता आता चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांना फॉरवर्ड करा. व्हिडिओ तुमच्या बऱ्याच कामासाठी येणार आहेत. अशा पद्धती व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता न चुकता अपलोड करत असतो. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटू नवीन का अशाच पद्धतीच्या व्हिडिओमध्ये.